मंडळी नमस्कार. आज बैलपोळा हा शेतकऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. त्या पोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि आज या टायटलप्रमाणे अमावस्येच्या फवारणीबाबत गोंधळ म्हणजे कन्फ्युजन, बऱ्याच यूट्यूब चॅनलवर कोण जे मनाला काय वाटेल ते सध्या अमावस्येच्या फवाऱ्याबद्दल सांगतंय. कोणी म्हणतं अमावस्येच्या फवारा महत्त्वाचा नाही आहे, कोणी म्हणते अंधश्रद्धा आहे, कोणी म्हणते की फवारा पण मग हे फवारा, किंवा आपणसुद्धा काही शिफारसी केल्या आहेत त्याच्याबद्दलसुद्धा शेतकऱ्यांचे थोडेसे काही कन्फ्युजन आहे. त्यामुळं हा स्पेशल व्हिडिओ मी तात्काळ बनवण्याचा विचार केला आणि तो बनवतो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कापसाचा आणि सोयाबीनच्या दोन्ही फवारणीबद्दल मी सविस्तर माहिती देणार. त्यात तुम्हाला योग्य काय वाटतं ते आपण तसं वापर करावा. औषधाच्या प्रमाणाबद्दलसुद्धा फार व्यवस्थित तुम्हाला मी सांगतो, त्या पद्धतीने आपण करू शकता. तुम्हाला पर्यायी औषधाचे नावंसुद्धा तिथे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण कापसाबद्दल माहिती घेऊया. कापसामध्ये अमावस्येनंतर, आज अमावस्या आहे, आज उद्या समजा तर 22-23 तारखेपासून म्हणजे 24, 25, 26 किंवा 27 तारखेपर्यंत आपली फवारणी झाली पाहिजे कापसावर. याचं कारण की अंधाऱ्या रात्री, काळोख्या रात्री आळीवर्गीय किडींचे पतंग जास्त ॲक्टिव्ह असतात आणि जास्तीत जास्त अंडे ह्या अमावस्येच्या रात्री किंवा त्याच्या मागच्या 1-2 दिवस, पुढचे 1-2 दिवस या काळोख्या रात्री जास्तीत जास्त अंडे घातले जातात. त्यामुळं जास्तीत जास्त अंड्यांचं नियंत्रण व्हावं म्हणून आपल्याला हा फवारा द्यायचा आहे. तर आपण कापसाचा अमावस्येनंतरचा फवारा काय द्यायचा आहे हे आपण बघू. कापूस दिसतं का रे? का रंग बदलू याचा? कापसामध्ये काय फवारा द्यायचा आपल्याला? तर बघा, सगळ्यात पहिले पहिला ऑप्शन जो आहे, पाते फुलं बहुतांश ठिकाणी लागलेले आहेच. 95% कापसाला पाते लागलेले आहेत. पातं लागलं नसेल तर तुम्ही रेग्युलर काही जरी फवारू शकता, पण पातं फुलं बोंड जर लागलेले असतील तर तिथे तुम्हाला सगळ्यात पहिलं याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करायचं नाही, ते औषध आहे सरेंडर. सरेंडर हे याच्यामध्ये काय घटक आहे? प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन. जर तुम्हाला मिळालं तर नक्की सरेंडरच घ्या, याची गुणवत्तेची हमी आम्ही देतो. जर मिळालंच नाही सरेंडर तर तुम्ही प्रोफेक्स सुपर घेऊ शकता किंवा चांगल्या कंपनीचं प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन. पण जर मिळालं, सरेंडर मिळत असेल तर तुम्ही नक्की तेच घ्या. आता याचं प्रमाण 10 लिटरचा पेट्रोल पंप किंवा 15 लिटरचा साध्या पंपाला 30 मिली आहे. तुम्ही कोणताही पंप वापरत असाल तर सध्याची पिकाची वाढ आणि सगळ्या गोष्टी पाहता 300 मिली प्रति एकर.
हे याचं प्रमाण आहे. म्हणजे 20 लिटरचे पंप जर घेतले तर 5 पंप पडत असेल तर तुम्हाला 6 पंचे 30 60 मिलीसुद्धा घ्यावं लागू शकते. या पद्धतीनं सध्याच्या वाढीच्या हिशोबानं 300 मिली प्रति एकर सरेंडर गेलं पाहिजे. आता हे काय काय करेल, याच्यामध्ये सायपरमेथ्रिन आहे, त्यामुळं छोटी आळी जर असेल, आधी दिलेली आळी, जी छोटी आळी आहे अजून बोंडात गेली नाही, ती कंट्रोल होईल. सायपरमेथ्रिनमुळं थ्रिप्स कंट्रोल होईल. प्रोफेनोफॉस आहे, प्रोफेनोफॉसमुळं अंडे मरतील, प्रोफेनोफॉसमुळं थ्रिप्सलासुद्धा कंट्रोल मिळेल. थोड्याफार प्रमाणात असेल तर मावा तुडतुडासुद्धा या तुमच्या प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिनमुळं जातो. त्यामुळं आता सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यात मेन टार्गेट आहे ते आहे अळीचे अंडे. आणि याच्यासोबतच मी आता सध्या उत्तर भारता आपल्या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरून आलो आहे, बऱ्याच शेतकऱ्यांसोबत बोललो आहे, तर थ्रिप्स वाढतो आहे, तर त्या थ्रिप्सलासुद्धा तुमच्या सरेंडरनं कंट्रोल मिळणार. आता याच्यासोबत काय घ्यायचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरं जे कीटकनाशक किंवा आपल्याला दुसरा घटक काय घ्यायचा, तर इथे आपल्याला मी पर्याय देतो वेगवेगळे. जर याच्या आधी तुम्ही ओढाची फवारलं नसेल तर तुम्ही ओढाची घेऊ शकता. दुसरी कीड जास्त असेल तर ओढाची काय करते मी सांगतो तुम्हाला. पांढरी माशी, तिचे अंडे, पिल्लं, उडणारी माशी, पूर्ण स्टेजमधला मावा, सगळ्या स्टेजमधला तुडतुडा, हे ओढाचीनं कंट्रोल होते. थ्रिप्ससुद्धा काही प्रमाणात ओढाचीनं कंट्रोल होतात. पण ज्या पद्धतीनं किंवा जेवढ्या मोठ्या प्रमाणात मावा, तुडतुडा, पांढरी माशी कंट्रोल होते तेवढ्या मोठ्या प्रमाणात थ्रिप्सला त्याचा फारसा म्हणजे 50-60% 70%पर्यंत कंट्रोल मिळेल. पण मग आधी जर फवारलं असेल तर घेऊ नका, किंवा थ्रिप जास्त असेल तरी ओढाची घेऊ नका, मग आपल्याला दुसरं औषध तिथे घ्यायचं आहे. तर इथे एकतर ओढाची जर हे सुद्धा 30 म्हणजे प्रति एकर 300. पण जर तुम्ही थ्रिप जास्त असेल, मी पाहिलं की बऱ्यापैकी थ्रिप्स वाढतोय, आता ऊनसुद्धा पडलेलं आहे, जर थ्रिप जास्त असेल आणि आपल्याला अंडे आणि आळीसुद्धा कंट्रोल करायची आहे आणि थ्रिप जास्त आहे, तर मग इथे स्वस्तात एकदम मस्त फॉर्म्युला तो म्हणजे सल्फर WDG 20 gram म्हणजे 200 ग्रॅम प्रति एकर.
Sulphur WDG. आता सल्फर काय काय करते? बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं सल्फर फक्त बुरशीनाशक म्हणून काम करतं, तसं नाही आहे. सल्फर हे बुरशीनाशक म्हणूनही काम करतं, दुय्यम अन्नद्रव्य म्हणूनही काम करतं. ज्या शेतात सल्फर फवारलेलं असतं तिथं थ्रिप्स जास्त येत नाही, कारण तो इरिटेट होतो, म्हणजे तो तिथे कंटाळा करतो खायचा. आणि सल्फर हे सरेंडरची ताकद वाढवण्यासाठी सुद्धा काम करतं. म्हणजे सरेंडरनं जे रिझल्ट मिळणार आहे थ्रिप्ससाठी, तर त्यात सल्फर जर वापरलं तर त्याचे रिझल्ट दुपटीनं वाढतात. त्यामुळं जर थ्रिप जास्त असेल तर सरेंडरसोबत तुम्ही सल्फर WDG घेऊ शकता. चांगल्या कंपनीचं घ्या, कोणतंही घ्या. बूस्टरचं असेल तर सल्फा बूस्ट नावानं आहे, नाही तर दुसरं कुठलंही तुम्ही घेऊ शकता. पण जर थ्रिप्ससाठी तुमचा आधी फवारा झालेला आहे, थ्रिप्स कंट्रोल आहे, पण पांढरी माशी, मावा, तुडतुडं जास्त असेल तर ओडाची घ्यायचं. ओडाची आणि सल्फर दोन्ही एकत्र शक्यतोवर घ्यायचं नाही. हे इथे बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन आहे, तर हे मी इथं दूर करतो. ओडाची आणि सल्फर दोन्ही एकत्र घ्यायचं नाही. आता इथे आपण मागे सांगितलं होतं की रिहांश घेऊ शकता तुम्ही, नोवेट घेऊ शकता, पण थ्रिप जर जास्त असेल तर रिहांश आणि नोवेटसुद्धा घेऊ नका. सल्फर आणि सरेंडरच तुमचं सगळ्या थ्रिप्सचं कंट्रोल उत्तम पद्धतीनं करेल, सगळ्या अंड्यांचं कंट्रोल करेल, सगळ्या आळीचं सुद्धा कंट्रोल इथे सल्फर प्लस सरेंडरनं होईल. जर थ्रिप जास्त नसेल तर मग ओडाची अधिक सरेंडर घेऊ शकतो. त्याच्यामध्ये सगळी रसशोषक कीड, अंडे, पिल्लं आणि आळ्या, छोट्या आळ्या हे सगळं कंट्रोल होईल. तर मला वाटतं इथे तुमचं जे कन्फ्युजन झालं असेल काही शेतकऱ्यांचं ते दूर जाईल. आता याच्यामध्ये तिसरं तुम्ही काय घेऊ शकता, एक संजीवक घेऊ शकता. इथे कोणतं संजीवक घेऊ शकता त्याला 2-3 पर्याय देतो मी. वहाड कमी असेल तर टॉपअप, वहाड कमी असेल तर 40 मिली म्हणजे 400 मिली प्रति एकर. पाते कमी असेल किंवा पात्याचं प्रमाण वाढवण्यासाठी जर घ्यायचं असेल तर झेप हे 10 ते 15 मिली. आणि फुलाचं प्रमाण जास्त असेल तर फुलाचं रूपांतर बोंडात होण्यासाठी इथं भरारी हे 7 मिली म्हणजे 70 मिली प्रति एकर. इथे 3 ऑप्शन तुम्हाला दिले आहेत. टॉपअप काय काम कराल, फांद्याची संख्या वाढवेल, फुटवा वाढवेल आणि तुमचं हिरवेपणा वाढेल, वाढीसाठी मदत होईल, फूलसुद्धा किंवा पातसुद्धा लागायला यांना मदत होईल. झेप काय काम करेल, हे तिन्ही सोबत नाही घ्यायचे किंवा दोन कोणते घ्यायचे नाही, एक घेतलं तरी चालतं. झेप काय काम करेल, तुमची पात्याची संख्या वाढवेल, पाते गळ कमी करेल, डोस थोडासा वाढवला तर थोडंसं तिथे ब्रेकसुद्धा लागेल आणि पात्याचं कन्व्हर्शन फुलात होण्यासाठी मदत करेल. भरारी काय करेल? नवीन पातंसुद्धा लागायला मदत करेल. फुलाचं रूपांतर बोंडात व्हायला, जिथं कन्व्हर्शन आपण म्हणतो ते फास्ट आपलं होऊन जाईल. या तीनपैकी कुठलंही एक संजीवक तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्हाला असं वाटलं की नाही मला प्लॅनोफिक्स घ्यायचं आहे, तर प्लॅनोफिक्स घ्यायचं असेल तर हे तीनपैकी कुठलंही संजीवक घेऊ नका. तिथं प्लॅनोफिक्स पातेगळ थांबवण्याचं काम करतं. खूप भरपूरच पाते आहेत आणि पातेगळ होण्याचा अंदाज तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही तिथं प्लॅनोफिक्स घेऊ शकता. 4 मिलीच घ्या, 5 मिली पण नको, 40 मिली प्रति एकर. आता अजून एक इथे मला गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काही ठिकाणी नत्र दिले गेलं नाही, वाढ कमी आहे आणि जास्त पावसामुळं तिथं वाढ म्हणजे कापसं पिवळे पडले. जर अशी परिस्थिती असेल तर तुम्ही मग इथं नॅनो युरिया जरी घेतला, हे संजीवक नका घेऊ, मग राहू द्या, नॅनो युरिया घ्या, हरकत नाही. तर हे झालं तिसरा घटक. आता याच्यामध्ये जर तुम्हाला द्यायचं असेल तर चौथा घटक देऊ शकता तुम्ही, तो म्हणजे प्रोपिको. प्रोपिको हे बुरशीनाशक म्हणून काम करेल. जिथे फुलं जास्त आहेत, ज्या कापसाला 65-70 दिवसाच्या वरती झाले आहेत, अशा ठिकाणी तुम्ही 15 ml Propico हे देऊ शकता. प्रोपिकोमध्ये प्रोपिकोनॅझॉल हा घटक आहे बुरशीनाशक. जर मिळालं तर प्रोपिको पहा, नाही तर मग दुसरं चांगलं कुठल्या चांगल्या कंपनीचं प्रोपिकोनॅझॉल तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीनं गरजेनुसार आपल्याला सरेंडर हे प्रत्येक शेतकऱ्यानं घ्यावं अशी माझी इच्छा आहे, कारण ते बहुगुणी कीटकनाशक आहे. अंडे, पिल्लं, आपल्या अंडे, त्यानंतर थ्रिप्स, त्यानंतर आळी, छोटी आळी वगैरे हे सगळंच कंट्रोल करेल. जर थ्रिप्स जास्त असेल तर सरेंडर अधिक सल्फर घ्या. थ्रिप्स नाही, पांढरी माशी जास्त आहे तर सरेंडर अधिक ओडाची घ्या. संजीवक टॉपअप जर म्हणजे वाढ जास्त पाहिजे असेल, बारीक कापूस असेल तर टॉपअप घेऊ शकता. जर पाते फुलं आहेत, पाते वाढवायचे तर झेप घ्या. समजा वाढ थोडी जास्त वाटते तर झेप 10च्या ऐवजी 15 मिली 20 मिलीसुद्धा घेऊ शकता तुम्ही. जास्त वाढ असेल तर हिला लिहोसिन न वापरता जर वाढ थांबवायची असेल तर झेपचा डोस वाढवून द्या. आणि जर समजा फुलाचं कन्व्हर्शन तुम्हाला बोंडात जास्त करावं असं वाटत असेल तर भरारी, या तीनपैकी कुठलंही घ्या. आणि जर प्लॅनोफिक्स घ्यायचं असेल तर मात्र संजीवक तिथं घेऊ नका. आणि सोबत प्रोपिको जर तुम्हाला 75 दिवसाच्या वरचा कापूस असेल, बोंडं बऱ्यापैकी लागले आहेत, 15-20 बोंडं लागले आहेत, फुलंसुद्धा आहेत, तर मग तुम्ही प्रोपिको घेऊ शकता. हे ऑप्शनल आहे, घ्या किंवा नाही घेतलं तरी तुम्हाला काही फारसा हे होत नाही. याच्या पुढच्या फवाऱ्यात मात्र बुरशीनाशक आपल्याला नक्की घ्यावं लागेल. प्रोपिकोनॅझॉल, याचं नाव प्रोपिकोनॅझॉल आहे. तर हा असा या पद्धतीनं आपल्याला हा फवारा द्यायचा आहे. 150 मिली याचासुद्धा वाढ जास्त असेल तर 15च्या ऐवजी 20 मिली जर डोस टाकला तर आपोआप त्याचे ब्रेक लागेल. तर मंडळी, हे जे आपलं कन्फ्युजन होतं किंवा थोडासा काही शेतकऱ्यांचा गोंधळ होता, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोनसुद्धा आले, साहेब कोणी काही सांगते, कोणी काही सांगते, किंवा आम्ही जरा कन्फ्यूज झालो आहे. आता समजा तुम्ही एखाद्या वेळेस तुमचा थ्रीप जास्त आहे, तुम्ही आधी ओढाची आणून ठेवलं आहे तर हरकत नाही, ते ओढाची पुढच्या फवाऱ्यात लागेल तुम्हाला, मग सल्फर घेऊन या. किंवा तुम्ही सल्फर रिहांश आणि हे आणलं आहे, नोवेक्ट आणलं आहे, पण मग आता मी इथं रिहांश किंवा नोवेक्ट सांगत नाही, हरकत नाही, नोवेक्ट पुढे तुडतुडा वाढणार आहे, तिथे तुम्हाला लागणार आहे, रिहांश नंतर सीड ट्रीटमेंटलाही लागू शकतं. त्यामुळं या पद्धतीने जर आपण फवारा घेतला तर कुठलंही मनात कन्फ्युजन ठेवू नका. हा अत्यंत कापसाचा महत्त्वाचा फवारा आहे, त्यामुळे मी मुद्दाम आज पोळा असताना सुद्धा हा व्हिडिओ बनवला आहे. आता आपण सोयाबीनबद्दल पाहूया. सोयाबीनमध्ये आपल्याला असेच कन्फ्युजन शेतकऱ्यांचं होतंय. तर सोयाबीनमध्ये काय फवारा द्यायचा आहे? एक सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीनचा फवाऱ्यामध्ये पहिलं म्हणजे अळीनाशक. अळीनाशकामध्ये तुम्ही सिंजो देऊ शकता. सिंजोमध्ये काय आहे घटक? CTPR, म्हणजे जुनं जे आपलं तुमचं कोराजन होतं ते कोराजनपेक्षा अर्ध्या किमतीत तुम्हाला सिंजो मिळते. शेतकऱ्यांसाठी आपण त्याची किंमत फार वाजवी ठेवली आहे. हे 7 मिली म्हणजे 70 मिली प्रति एकर, बरोबर? किंवा मस्केट देऊ शकता 30 मिली, 300 मिली प्रति एकर. मस्केट जर दिलं तुम्ही तर मस्केटमध्ये तुम्हाला थोडीफार रसशोषक कीड असेल तर ती सुद्धा आपोआप कंट्रोल होऊन जाईल, आळी सगळी कंट्रोल होईल. मी जे आळीनाशकं सांगतोय त्या सगळ्या आळीनाशकामध्ये सगळ्या प्रकारच्या आळ्या कंट्रोल होईल. किंवा व्हिटारा प्लस, व्हिटारा प्लस हे 40 मिली देऊ शकता, 400 मिली प्रति एकर. हे झालं आळीनाशक, कारण आता लष्करी आळीचा सध्या प्रादुर्भाव दिसतोय. पुढे आता ही अमावस्या आहे, अमावस्यामध्ये एक लेग मोठ्या प्रमाणात होईल, त्यामुळे दुसऱ्या आळ्यासुद्धा इथे मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. आता याच्यासोबत तुम्हाला दुसरं काय घ्यायचं आहे, दुसरं घ्यायचं आहे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी एक कीटकनाशक घ्यायचं आहे. झाडं हलवून पाहायचे, मध्ये जाऊन पाहायचं, झाड हलवायचं. जर मोठ्या प्रमाणात पांढरी माशी असेल तर किंवा तुमचे काही झाडं पिवळे पडले येलो मोझॅकमुळं, तर मग तुम्ही तिथे ओढाची घ्या, कारण ओढाची काय करेल तुमचं अंडे, पिल्लं आणि उडणारी माशी सगळीच कंट्रोल होईल ओढाची 30. पण समजा पांढरी माशी तिथे जास्त नाही, मग अशा वेळेस आपण थोडासा खर्च कमी केला तरी चालतो आणि त्यासाठी सरेंडर जर तिथे घेतलं तर अंड्यालाही मारल आणि थोडीफार उडणारी माशी असेल तीसुद्धा उडणारी माशीसुद्धा मावा तुडतुडासुद्धा कंट्रोल होईल. त्यामुळं इथं मी तुम्हाला पर्याय देतो सरेंडर. या 2-4 दिवसात 27-28 तारखेपर्यंत जरी फवारा झाला तरी तुम्ही सरेंडर घेऊ शकता. ओढाची एक्स्ट्रा जर पांढरी माशी जास्त असेल किंवा पिवळे पडलून म्हणजे येलो मोझॅकचा प्रादुर्भाव असेल तर ओढाची, नाही तर मग सरेंडर तुम्ही तिथं घेऊ शकता. आता याच्यासोबत तुम्हाला इथे बुरशीनाशक जे आहे हे तुम्ही विसल घेऊ शकता. विसल्प 40 किंवा नॅझो सुपर. आता नॅझो सुपर घ्यायचं का विसल्प घ्यायचं? 15. नॅझो सुपर म्हणजे ॲमिस्टार टॉप जे आहे, जर नॅझो सुपर नाही मिळालं तर संजेंटा कंपनीचा ॲमिस्टार टॉप घेऊ शकता. विसल्प म्हणजे ट्युबिकोनाझोल अधिक सल्फर. शेवटचा जरी फवारा असला तर दोन्हीपैकी कुठलंही जरी घेतलं तरी तुमचं काम होणार. पण त्यातल्या त्यात जर तुमचा एरियल लिप ब्लाईट असेल, म्हणजे वरचे पानं असे करपल्यासारखे झाले असतील, तर मग नॅझो सुपरच घ्या. नॅझो सुपर सगळ्याच रोगांना चालेल, थोडंसं महाग असल्यामुळं एरियल ब्लाईट जर असेल तर नक्की घ्या, नाही तर तुम्ही व्हिसलसुद्धा घेऊ शकता. बुरशीनाशक एक आपल्याला अवश्य इथं घेणं गरजेचं आहे. याच्यासोबत संजीवक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर फुलगळ झालेली असेल तर झेप घ्या, झेपचा डोस इथं वाढवा फुलगळ झाली असेल तर 20. जर चल्प फुलं आणि चल्प असेल तर तुम्ही रायबासुद्धा घेऊ शकता इथे, रायबा 5 किंवा भरारीसुद्धा घेऊ शकता, भरारी 7, किंवा शेंगाच लागलेले आहे तर मग भरारी जरी घेतलं एकटं तरी चालेल. फक्त फुलगळ झाली असेल तर नवीन फुल काढण्यासाठी तुम्ही तिथं झेप घेऊ शकता. झेप, रायबा किंवा भरारीपैकी एक. याच्यामध्ये तुम्हाला विद्राव्य खत जर घ्यायचं असेल, फक्त नॅझो सुपर जर घेतलं तर विद्राव्य खत घेऊ नका, शक्यतोवर विद्राव्य खत घ्यायचं नाही. मी मागे सांगितलं होतं ओडाची घेतलं तरी विद्राव्य खत घेऊ नका, पण आम्ही त्याचं ट्रायल घेतलं, काही अडचण नाही, ओडाची सोबत विद्राव्य खत चालते. एक दोन शेतकऱ्यांनी फवारा घेतला, त्यांचं काही चुकलं असेल, दुसरं थोडंसं पानं करपल्यासारखे झाले होते काही ठिकाणी, त्यामुळं मला असं वाटलं की बाबा एखाद्या वेळेस याच्यामुळं झालं असेल, पण तसं नाही आहे. आपण पुन्हा ट्रायल घेतल्या, पाणी खराब असेल एखाद्या वेळेस त्या शेतकऱ्याचं, त्यामुळं झालं असेल. तर तुम्ही शेवटचा फवारा असेल तर इथं बिग बी हे 100 ते 125 ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता तुम्ही. 100 ते 125 ग्रॅम प्रतिपंप म्हणजे एकरी 1 ते 1.25 किलो प्रति एकर. फक्त नॅझो सुपर जर घेतलं तर बिग बी घेऊ नका, ओडाची असेल, सरेंडर असेल, बाकी काही असेल तर बिग बी तुम्ही इथं घेऊ शकता. शेवटचा फवारा असेल तर हे असं घेऊ शकता. तर या पद्धतीनं सोयाबीनचा शेवटचा फवारा आपण घेऊ शकतो, किंवा त्याच्या याच्यानंतर जरी फवारा झाला तरी हा फवारा तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये म्हणजे काही शेतकऱ्यांचं काय आहे की बाब अजून एक फवारा आम्हाला म्हणजे हा झाल्यानंतरही फवारा दुसरा घ्यायचा आहे तर तुम्ही घेऊ शकता. मग अशा वेळेस पुढच्या फवाऱ्यात बिग बी वापरलं तरी चालेल, रिस्क नसेल घ्यायचं तर पुढच्या फवाऱ्यात तुम्ही वापरू शकता. तर या पद्धतीनं पण आता पांढरी माशी किंवा अंडे जे आहेत ते कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आपण कुठल्याही गोंधळात पडू नका, गोंधळात जाऊ नका. काही विक्रेते जे आहेत ज्यांना काही उत्पादनं विकायचे नाही ते शेतकऱ्याला मुद्दाम गोंधळात टाकतात, मुद्दाम कन्फ्यूज करतात. तर तुम्ही ठाम राहा, मी सांगतोय त्याच्यावर 100% तुमचा लाखो शेतकऱ्यांचा विश्वास आहे आणि हा विश्वास कमवायला मला 28-29 वर्ष लागले, त्यामुळे मी चुकीचा सल्ला कधीही देणार नाही, त्याबद्दल काही चिंता करू नका. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट माझ्या निदर्शनात आली आणि ती म्हणजे काही शेतकरी यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातले काही शेतकरी इकडे आंध्र प्रदेशमध्ये जाऊन, तेलंगणामध्ये जाऊन काही कीटकनाशकं आणतायत आणि ते सगळे बायोलॉजिकल कीटकनाशकं आहेत. मला जवळपास यवतमाळमधले 2 आणि वर्धा जिल्ह्यातल्या 2 शेतकऱ्यांचे फोन आले होते की बाबा साहेब आम्ही फवारा केला आणि आमचं कापसाचे पाते गळून गेले, एक शेतकऱ्याचं सोयाबीन करपल्यासारखं झालं, यवतमाळमधल्या शेतकऱ्याचं सुद्धा सोयाबीन करपलं आणि कापसाच्या शेतकऱ्याचं कोणतं बायोलॉजिकल प्रोडक्ट आणलं होतं तर तिथं पाते जवळपास 50% पाते गळून गेले. तर हे जे तुम्ही तेलंगणामधून काही शेतकरी जे आणतात हे बायोलॉजिकल नावाचे जे काही कीटकनाशकं आहेत ते कुठलंही उत्पादन बायोलॉजिकल नाही, हे सगळे केमिकल आहेत. जर ते आणून इकडं कॉम्बिनेशन चुकलं किंवा त्याचं काही जरी तक्रार आली तर तुम्हाला कोणीही वाली नाही. त्यामुळं आणि काहीही फरक पडत नाही किमतीमध्ये वगैरे, कुठलाही फरक नसतो. काहीतरी तिथं वेगळं बुवा दूर जाऊन आणलं म्हणजे फार चांगलं असेल असं, उलट त्याच्यामध्ये बायोलॉजिकलमध्ये दुप्पट किमतीमध्ये ते लोक विकतात, त्याच्यामध्ये खूप मोठा नफा असतो. आपण बिलामध्ये आपल्या लोकल तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये घेऊन बिल घेऊन जर हे केलं तर 100% तुम्हाला त्याचं खात्री राहते आणि कुठलीही तक्रार आली तर आपण तिथे हजर होऊ शकतो. त्यामुळं मला वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरमधल्या जिल्ह्यातले काही शेतकरी जे तिकडं चाललेत काही, तर त्यांना विनंती करायची आहे, तिथे फसगत होऊ शकते, नुकसान होऊ शकतं आणि तिथल्या आणि इथल्या औषधात काही फरक नाही. इथले औषधं उलट चांगले आहेत. केमिकल म्हणजे केमिकलच नावानं विकतात, कुठलंही बायोलॉजिकल ते चुकीचं आपण आपल्या इथे विकत नाही महाराष्ट्रामध्ये. तसाच एक प्रकार मी काल जळगाव आणि धुळे जिल्ह्यात होतो तिथंसुद्धा आढळलं. तर तिथे काही लोक गुजरातमध्ये चाललेत आणि तिथनं काही औषधं आणतात. तिथले पण मी 2-3 व्हिडिओ पाहिले नुकसान झाल्याचे. मी त्या शेतकऱ्यांनासुद्धा विनंती करेल, ते जे कमी किमतीत तुम्हाला मिळतंय ते सगळं रिजेक्टेड, त्या कंपनीचं रिजेक्टेड लॉट्स असतात जे की फेकून द्यायचे, आणि फेकून द्यायचं म्हटलं तरी त्याला पैसे लागतात नष्ट करायला. मग त्याच्यापेक्षा तुम्ही जर कमी किमतीत घेता तर विकून टाकतात. तर असे लॉट ते रिजेक्टेड लॉट जे आहेत ते असतात. त्यामुळं खानदेशातल्या शेतकऱ्यांनासुद्धा मी विनंती करू इच्छितो की त्यांनीसुद्धा ते त्याच्या नादी लागू नये. थोडाफार फरक पडतोय किमतीमध्ये, पण इतर नुकसान झालं तर न भरून निघणारं नुकसान तिथं होऊ शकतं. एका शेतकऱ्याचे पानच गळून गेले कापसाचे तिकडून आणलेल्या औषधाने, एका शेतकऱ्याचे पातेच गळून गेले. तर असं शक्यतोवर करू नका. थोडंफार आपल्याला जिथं पैसे वाचवायचे तिथं योग्य किडीचं ओळख, योग्य कीटकनाशकाची ओळख, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर आपले पैसे तिथं वाचू शकतात. त्यामुळं हे विदर्भातल्या म्हणजे यवतमाळ, चंद्रपूर वर्ध्यातल्या शेतकऱ्यांनी तेलंगणातला नाद सोडून द्या आणि खानदेशातल्या शेतकऱ्यांनी गुजरातचा नाद सोडून द्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही जर वाटलं म्हणजे तुम्हाला मनात शंका असेल तर लगेच कमेंटमध्ये हे करा, तुम्हाला आजच्या आज उत्तरं आम्ही लगेच देऊ. धन्यवाद.